नमस्कार. वाघाच्या जबड्यात घालुनी हात मोजती दात ही जात मराठ्याची, हे वाक्य आपण नुसतं उद्गारलं कुणी तरी अंगावरती शहारा येतो आणि आठवतो ते छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज. आज आम्ही मोशी या भागामध्ये, पिंपरी चिंचवड परिसरामधील मोशी या भागामध्ये आहोत आणि या भागामध्ये आल्यानंतर जे एक आम्हाला अगदी बऱ्याच दिवसापासून आकर्षण होतं ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं. आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जगातील छत्रपती संभाजी महाराजांचा सर्वात उंच पुतळा हा या ठिकाणचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या पुढाकारानं हा पुतळा झाला. आपण इथं पाहू शकतो की आम्हाला तिथं पाहायचं म्हटलं तरी ते पूर्वी असं असायचं, माणूस मुंबईला गेला की वरती बघायचं म्हटलं की टोपी पडायची, अशी परिस्थिती आज इथं आहे. आपण पाहू शकतो ही 140 फूट उंचाची मूर्ती आहे. आता इथं माहिती देण्यासाठी कोण नाही आहे, परंतु आम्ही जी काही यूट्यूबच्या माध्यमातून जी काही माहिती काढली त्याच्यामध्ये हा खालचा जो चौथरा दिसतोय हा चौथरा साधारण 40 फुटाचा आहे आणि त्याच्यानंतर वरती जी मूर्ती दिसती आहे की तिथं वाघाच्या डोक्यावरती पाय ठेवला आहे महाराजांनी आणि वरपर्यंत पाहिलं तर वाघाच्या जबड्यापासून म्हणजे त्या पायापासून तर अगदी वरती झिरो टोपापर्यंत 140 फूट हाईट आहे. म्हणजे जमिनीपासून तर वरपर्यंत 180 फूट हाईट असणारा हा पुतळा हा जगातील छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा हा एकमेव पुतळा आहे आणि तो पण या भागातील आमदार महेशदादा लांडगे यांनी उभा केला आहे. खरंच काम एखादं दैदिप्यमान काम जर कोणी केलं मग तो पक्ष कोणताही असो ते आपण पाहिलं पाहिजे, आपण त्याची वाहवा केली पाहिजे. आणि त्याकरता आम्ही आज मुद्दामून वेळ होता दुपारनंतरनं म्हटलं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला आपण भेट द्यावी, कारण आयुष्यातली सगळ्यात अवघड लढाया ज्या होत्या त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी अगदी लीलया पेलवल्या होत्या आणि एकही लढाई न पराभूत होता लढलेले छत्रपती संभाजी महाराज.
हे यांना पाहिलं की आपल्याप्रती हिंदू धर्म आपला जागा होतो आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं ते बलिदान ते सुद्धा आपल्या स्मरणात येतं. मी सुद्धा ज्या प्रभागामध्ये काम करतो त्या प्रभागामध्ये मी महाराष्ट्रातील पहिलं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असणारं म्युरल, म्हणजे अगदी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मापासून ते बलिदानापर्यंत हे मी पहिल्यांदाच कात्रजमध्ये उभं करू शकलो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला पहिला पुतळा, ज्या पुतळ्याच्या अश्वाचे चारही पाय हवेत असणारा पुतळा मी कात्रज स्थलावरती उभा करू शकलो. आणि सगळं पाहत असताना, करत असताना कामं एखाद्या कार्यकर्त्यांनी, एखाद्या आमदारांनी, एखाद्या नगरसेवकांनी जसं काही दैदिप्यमान काम केलं असेल तर ते आपण पाहिलं पाहिजे आणि त्याच्यातून सुद्धा आपण काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे. म्हणून आज आम्ही इकडं आलो आहे. आपण पाहू शकतो या दोन बाजूला इथं दोन बुरुज आहेत. हा एक बुरुज आणि तो एक बुरुज केला आहे. मध्ये तिथं आपल्याला दिसतं की वाघाच्या तोंडावरती खाली वरती पाय ठेवला आहे महाराजांचा. या तलवारीची भव्यता पाहिली ना कीच लक्षात येतं. तिथं ते टोक, ते तलवारी शेवटपर्यंत अगदी हातापर्यंत जिथं मूठ आहे तिथपर्यंत ती तलवार, इतकं बारकाईने काम केलेलं दिसतंय. ब्रॉन्झ या धातूमध्ये तयार केलेला हा पूर्ण पुतळा आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जगातला हा सर्वात उंच, सर्वात मोठा हा एकमेव पुतळा आहे आणि तो इथं उभा राहिला आहे. आणि विशेषतः मला सांगायला सुद्धा अभिमान वाटेल की पुणे जिल्ह्यामध्ये मोशी या भागामध्ये पिंपरी चिंचवडच्या अगदी रोडच्या कडेला आपण इथं पाहू शकतो, समोरच्या बाजूलाच रोड आहे आणि इथून पुढे गेलं की समोरच्या बाजूला नाशिक हायवे आहे. आम्ही फार अगदी लांबून येतानाच आम्हाला हा पुतळा दिसला आणि आम्ही शोधत शोधत या ठिकाणी आलो. मला वाटतं की याच ठिकाणी नुकताच लोकार्पणाचा कार्यक्रम झाला होता आणि लोकार्पणाच्या कार्यक्रमाच्या वेळेससुद्धा हे संपूर्ण मैदान हे भगवं झालं होतं. इथं फार मोठ्या प्रमाणात ढोलवाले आले होते आणि सगळ्या ढोलवाल्यांनी इकडं हा परिसर व्यापून टाकला होता आणि त्यांच्या ढोलाच्या निनादात इथं सलामी देण्यात आली आणि त्यानंतरनं ह्याचं लोकार्पण झालं. परंतु अजून मला वाटतं की बरंच काम आता हे घडीव दगडीचं काम आपल्याला चाललेलं दिसतंय. हे सगळं काम झाल्यानंतर ना एक अतिशय चांगलं पर्यटन स्थळ हे इथं होऊ शकतं. आणि ह्याच सगळ्या प्रेरणेतून मला वाटतं की आमचं पुणं पिंपरी-चिंचवड म्हणलं तर तसं नव्याने वसवलेलं शहर आहे, परंतु आमचं पुणे जर म्हटलं तर पुण्याला एक फार मोठा इतिहास आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या ठिकाणी सोन्याचा नांगर चालवला होता असं पुणे आहे. आणि त्या पुण्यामध्ये अनेक अशी ठिकाणे आहेत, अनेक असे विषय आहेत की जे आजही अगदी लोप पावलेत, म्हणजे त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही, दुर्लक्ष झालं. आणि जर ती सगळी पर्यटन स्थळं विकसित केली तर त्या ठिकाणावरून सुद्धा महानगरपालिकेला चांगल्या प्रकारचा एक उत्पन्न मिळू शकतं. तसंच या ठिकाणी केलं आहे. भविष्यात आज जरी इथं अजून डेव्हलपमेंट नसल्या तरी मला वाटतं भविष्यामध्ये त्या सगळ्या भागामध्ये एक चांगल्या प्रकारचे डेव्हलपमेंट्स होऊ शकतात. आणि हाच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा हा पुतळा हा या भागाचं भविष्य उज्ज्वल करायला उज्ज्वल करू शकतो. हे पाहिल्यानंतर लक्षात येतं त्या पुतळ्याची भव्यता ही प्रचंड मोठी आहे. सगळ्या बाजूनी त्याला फिरून जरी दाखवायचं म्हटलं तरी अशक्य आहे. या बाजूला आपण जाऊन पलीकडच्या बाजूला पण पाहू शकतो. इथून सगळ्या बाजूनी त्यांनी मला वाटतं की काहीतरी सभामंडप आतमधल्या बाजूला केलेलं दिसतोय, कारण चारही बाजूनी त्याला त्यांनी दरवाजे ठेवलेले आहेत आणि खालच्या बाजूला पूर्णपणे एखादा हॉलसारखं काहीतरी केलेलं असणार, कारण चारही बाजूला त्यांनी बुरुज केलेली आहेत. ही 40-40 फुटाची बुरुज दिसतात आहे. आणि त्याच्यानंतरनं आज त्या ठिकाणी आपण पाहिलं तर त्यांच्या कमरेला जो शेला बांधलेला आहे तो शेला जरी पाहिला तर ते शेल्याची गाठ, त्या शेला जसा तो हवेत उडतोय तो ती तलवार दिसती, त्या तलवारीवरती जे काही बारीक बारीक नक्षीकाम केलं आहे ते आपण पाहू शकतो की जो महाराजांना कुर्ता सुद्धा आहे त्या कुर्त्याचे सुद्धा अगदी किनारपट्टीवरती पण ज्या प्रकारे नक्षीकाम केलेलं आहे, अतिशय सुंदर अशी कलाकृती या ठिकाणी साकार झालेली दिसतीये. आणि आपल्या प्रत्येक मराठी माणसाला, हिंदूंना अभिमान वाटावा असे ठिकाण जे भविष्यामध्ये हे महाराष्ट्रातील जनतेचं एक प्रेरणास्रोत होऊ शकतं की ज्या छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी आयुष्यामधल्या सगळ्या लढाई जिंकल्या आणि ह्या लढाई जिंकत असताना त्यांनी तुमच्यासमोरचा शत्रू केवढा आहे, कोण आहे याचा कधीच त्यांनी विचार केला नाही. आणि आज आमच्या पुढं सुद्धा भविष्यामध्ये फार मोठ्या लढाई आहेत आणि या लढाई जिंकण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांकडनं प्रेरणा घेणं फार गरजेचं आहे.
आज मी सुद्धा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांची स्मारकं आज कात्रजमध्ये दोन्ही स्मारकं आहेत. परंतु ही जी भव्यता आहे ना, ही भव्यता जगातील एक नंबरची भव्यता आहे. त्यामुळे मी मनापासून या भागाचे आमदार महेशदादा लांडगे यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की तुम्ही जे दैदिप्यमान असं काम या ठिकाणी करून दाखवलं आहे त्या कामाबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. तमाम हिंदू बांधवांच्या वतीनं तुम्हाला मी शुभेच्छा देतो. तुमच्या कामाची अशीच भरभराट होत राहो आणि भविष्यामध्ये हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं जे काही तुम्ही प्रेरणा घेण्यासाठी हे स्थळ निर्माण करता याच्यातून तमाम सर्व हिंदूंना, सर्व तरुणांना प्रेरणा मिळत राहो, एवढीच मी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी वंदन करून प्रार्थना करतो. आणि आजचा लाईव्ह तुम्हाला या ठिकाणी करण्यामागचा माझा हाच उद्देश होता की प्रेरणा घ्यायची तर कोणाकडनं, तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. राज्य कसं करायचं ते यांच्याकडून शिकायचं, देश देव धर्म कसा जपायचा तो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांकडनं शिकायचा. एवढंच आजच्या या लाईव्हमधून सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.